आता शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Krushi Samruddhiमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील शेतकरी जे आहेत ते कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत आणि अशातच कर्जमाफी संदर्भात एक अतिशय महत्त्वाची अपडेट जी आहे ती समोर आली आहे. परंतु मित्रांनो, त्या अगोदर त्यापेक्षाही महत्त्वाची अपडेट आपल्या शेतकऱ्यांसाठी समोर आलेली आहे आणि ती म्हणजे की जे काही आता आपला खरीप हंगाम सुरू आहे त्या खरीप हंगामासाठी मोफत जे आहे ते बी बियाण्याचं वाटप जे आहे ते सुरू आहे आणि त्यासाठी आपल्या शेतकऱ्यांनी म्हणजेच की जे गट पीक प्रत्यक्ष असेल त्या अंतर्गत आपला तूर आणि सोयाबीन या पिकांच्या प्रत्यक्षकरिता 100% अनुदानावर मोफत बियाणे जे आहेत ते मिळणार आहेत आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी महाडीबीटीवर अर्ज करावं असं आवाहन कृषी विभागाने केलं आहे. आणि मित्रांनो, यासाठी पात्र जे काही लाभार्थी असेल त्यामध्ये शेतकरी गट सुद्धा आहेत, शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत, कृषी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सहकारी संस्था आहेत ज्यांची नोंदणी जी आहे ती 31 मार्च 2000 पूर्वी झालेली असणे गरजेचे आहे. त्या अंतर्गत जे काही आपल्या महाराष्ट्र ग्रामीण ज्योती जीवन ज्योती अभियान असेल, राष्ट्रीय ग्रामीण जीवन ज्योती अभियानातील महिला असतील किंवा महिला आर्थिक विकास महामंडळ नाबार्ड संस्था असेल तर हे सर्व त्यामध्ये पात्र ठरणार आहेत. आणि या पीक प्रात्यक्षिकाची अंमलबजावणी करताना शेतकऱ्यांची जी निवड आहे तर ती सर्वसाधारण 75%, अनुसूचित जाती 17%, अनुसूचित जमाती 8% याप्रमाणे करण्यात येणार आहे आणि लाभार्थ्यांपैकी 30% महिला लाभार्थी जे आहेत ते निवडले जाणार आहेत. आणि विशेष म्हणजे की एका कुटुंबातील पती पत्नी 18 वर्षाखालील एकाच व्यक्तीला जे आहे ते लाभ देण्यात येणार आहे. आणि प्रात्यक्षिकासाठी निवडलेल्या गटात 25 पेक्षा जास्त शेतकरी असल्यास संबंधित गटाने 25 शेतकऱ्यांची निवड करावी अशा प्रकारचे जे काय तर ते निकष ठरवून देण्यात आलेले आहे. परंतु आपल्या शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट म्हणजे की ही जी काही शेतकरी बांधवांना जे मोफत बी बियाण्याचं वाटप करण्यात येणार आहे त्यासाठी आपल्या शेतकरी बांधवांनी 26 ते 29 म्हणजे अजून उद्याच्या दिवस जे आहे तर ते ऑनलाईन अर्ज शेतकऱ्यांना करता येणार आहेत. त्यासाठी शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर आपले अर्ज सादर करण्याची गरज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जे आहे तर ते यासाठी अर्ज करायचे आहेत आणि या योजनेसाठी प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्य या तत्वावर शेतकऱ्यांची निवड केली जाणार आहे. त्यामुळे इच्छुक शेतकऱ्यांनी लवकरात लवकर अर्ज करावे आणि निवड झालेल्या शेतकऱ्यांच्या याद्या 29 मे 2025 रोजी सायंकाळपर्यंत महाडीबीटी पोर्टलवर उपलब्ध होतील. तसेच निवड झालेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर मेसेजसुद्धा येतील आणि त्यामुळे जी बियाणे उचलण्याची मुदत आहे तर ती सुद्धा मेसेज मिळाल्यानंतर 5 दिवसांच्या आत संबंधित तालुकास्तरीय अधिकृत डीलरकडून बियाणे उचल करणे आवश्यक आहे आणि मुदतीत बियाणे उचल न झाल्यास सदर लाभ जो आहे तो रद्द होऊन नवीन लाभार्थी निवडला जाऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपले अर्ज भरून या मोफत बी बियाणे प्रात्यक्षिकांचा लाभ घ्यावा. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी नमूद केलेल्या मुदतीमध्ये महाडीबीटी पोर्टलवर अर्ज सादर करून सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकर तोटावार यांनी केलं आहे. आणि अधिक माहितीसाठी आपल्या तालुका कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा अशा प्रकारचं आवाहन त्यांनी केलं आहे. तर एक अतिशय महत्त्वाची अपडेट होती. आणि मित्रांनो, अशीच एक महत्त्वाची अपडेट कर्जमाफी संदर्भात सुद्धा समोर आली आहे आणि ती म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये कर्जमुक्तीसाठी अर्ज भरण्यास कारंजा तालुक्यामध्ये उदंड प्रतिसाद मिळाला असून आता दुसऱ्या टप्प्यात देखील शेतकऱ्यांनी म्हणजेच की 26 मेपर्यंत कर्जमुक्तीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज दाखल केले आहेत. आणि त्यानुसार जर पाहिलं तर पहिल्या टप्प्यामध्ये 546 आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 1350 असे एकूण दोन्ही टप्प्यामध्ये मिळून 1893 शेतकऱ्यांनी कर्जमुक्तीसाठी अर्ज दाखल केले आहेत. आता नेमके अर्ज कुठे दाखल केले आहेत, का केले आहेत आणि कसे केले आहेत याची माहिती पाहायचं झालं तर विशेष म्हणजे की जे काही आपले तहसीलदार आहेत कुणाल झालटे यांनी तहसील कार्यालयामध्ये व्यवस्था केल्याचं दिसून आलं होतं, जे की ते शेतकऱ्यांना अर्ज दाखल करण्यासाठी. आणि याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन देत सत्तेत विराजमान झालेल्या महायुती सरकारला शेतकऱ्यांच्या वेदनांचा विसर पडला असल्याने याचा पर्दाफाश करत राज्यातील शेतकऱ्यांना आम्ही कर्जमुक्त करू असा निर्धार घेऊन आता किसान ब्रिगेडच्या वतीने शेतकऱ्यांनी कर्जमुक्तीसाठी अर्ज दाखल करावं असं आवाहन किसान ब्रिगेडच्या वतीने करण्यात आलं होतं आणि या आव्हानास शेतकऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये 26 मे रोजी कारंजा तहसील कार्यालयामध्ये कर्जमुक्ती अर्ज सादर करून त्याची पोचपावती घ्यावी असं आवाहन सुद्धा किसान ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पोहरे यांनी केलं होतं. आणि मित्रांनो, या आव्हानास शेतकऱ्यांनी उत्तम प्रतिसाद देत कर्जमुक्तीसाठी अर्ज दाखल करण्याकरता एकच गर्दी केली होती आणि कर्जमुक्ती या मोहिमेमध्ये सामील होऊन कर्जमुक्तीचे अर्ज भरून कर्जमुक्तीसाठी सरकारला भाग पाडू असा इशारा किसान ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पोहरे यांनी दिला होता. आणि त्यानुसार कारंजा तालुक्यातील शेतकऱ्यांनी दुसऱ्या टप्प्यात देखील कर्जमुक्तीसाठी अर्ज दाखल करण्याकरता तहसील कार्यालयामध्ये एकच गर्दी केल्याचं पाहायला मिळालं आहे. आणि अशा प्रकारे प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जे आहे ते कर्जमुक्तीसाठी अर्ज दाखल केले पाहिजे, तरच आपल्या शेतकऱ्यांचा कर्जमुक्तीचा लाभ आहे तो मिळणार आहे. तर आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना ही माहिती नक्की शेअर करा. चॅनल जर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.